पुनर्विवाहाच्या माध्यमातून नवीन सुरुवात, बुलढाण्यात मानस फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. बुलढाणा येथे आज एक आगळावेगळा आणि सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असा विधवा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा पार पडला. मानस फाउंडेशन आणि शिवसाई परिवाराच्या वतीने आयोजित या सोहळ्यात 5 जोडप्यांचे पुनर्विवाह करून नवीन जीवनाची सुरुवात केली. पाचव्यांदा पार पडलेल्या विधवा पुनर्विवाह सोहळा मानस फाउंडेशनकडून राज्यभर विधवा, घटस्फोटित आणि एकल महिलांसाठी समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळवून देण्यासाठी एक चळवळ उभारण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत आजपर्यंत 115 जोडप्यांचे विधिपूर्वक पुनर्विवाह लावण्यात आले आहेत. बुलढाण्यात आज पार पडलेल्या या सोहळ्यास पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड तसेच शेकडो नागरिक आणि एकल महिला पुरुष उपस्थित होते.
स्थापाया अधिकार मी झटतसे शील स्त्रिया घे आन त्याची अशी शुभमंगल.
विवाह सोहळा पार पडला, त्याचे आपण साक्षीदार झालेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांचं काम जे आहे या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान, त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरवसुद्धा झाला पाहिजे. आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगत करण्यासाठी आपण करायला पाहिजे. या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना आल्यात आणि या नवजोडप्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि याच्यासाठी ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला, असंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळे आला त्याला कव्हर केलं, तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलून पुढे चालवूया. धन्यवाद.
सर, काय नेमक्या भावना व्यक्त?
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाउंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा. आणि ही जी नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या हातून घडत राहो, परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहो ही सदिच्छा. धन्यवाद.
माझं नाव हरिभाऊ नारायण धुरंधर आणि माझं दुसरं लग्न करायचा विषय म्हणजे माझी जी पत्नी होती ते आजारी असल्यामुळे कर्करोग होता आणि आम्ही ना पैसे लावूनसुद्धा हाती आले नाही. नंतर माझी पत्नी 2 वर्षांनी मयत झाली आणि माझे 2 मुलं होते, एक मोठा मुलगा आणि एक मुलगी. त्याचा 1 वर्ष जवळपास मी सांभाळ केला आणि ते समजलो की बाईची खरी किंमत काय असते. त्या जीवनामध्ये सर्व करणं, आंघोळ करणं, मुलाचं भाकर भाजी करणं, सर्व करणं हे मला समजू शकलं. पण मा नातेवाईक माझे मावसा होते आणि योगायोग मागच्या वर्षी साहेबाकडे बिना बायोडाटा दिला होताच. साहेबाकडे बायोडाटा दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाळे हे त्यानं संबंध पाहिला आणि त्या बाईला एक मुलगी आहे. आणि नंतर मावसा आम्ही असे माणसं त्याच्या घरी गेलो आणि माझी जी मुलगी आहे आता, हे माझी मुलगी पूजा, या पूजानं मी सांगितलं होतं की आईला की खरोखर आई तुले मी निर्व्यसनी असल्यामुळे मी सांगितलं होतं मी कोणतं व्यसन नाही, दारू पिणं नाही की कोणतं काही नाही.
त्या मुलीला तुम्ही स्वीकारलं का आता?
हा, तर या मुलीला मी स्वीकारलं, जर शिक्षणाचा खर्च मीच करेल आणि लग्न पण मीच करेल, हेच चांगलं मुलीसाठी. आणि माझ्या पत्नीच्या रूपात मला रमा भेटली, त्याचं फार मला चांगलं स्वागत.